Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
आज मेरे राम जी का वन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा. शंभर वर्ष वाट पाहिली, प्रभू रामचंद्र तिला प्रसन्न झाले आणि कृष्ण अवतारामध्ये ती राधा झाली. आणि देवानं तिच्यावर प्रेम केलं. भक्ती प्रेम सुख नेनावे अनेका, दुसरीकडे कुठंच नाही भक्ती, ती इथे आहे. आणि म्हणून हृदयी मंगळ नाम, हृदयी अखंडित प्रेम, वदनी तुझे मंगळ नाम. नामदेवराय म्हणतात, देवा मला काहीच नको, तुझं नाव माझ्या मुखात राहो आणि तू माझ्या हृदयात राहो, एवढी कृपा माझ्यावर कर. मला आत्मनिष्ठ व्हायचं नाही, जीवनमुक्त व्हायचं नाही. तुकोबाराय सुद्धा म्हणतात मला जीवनमुक्त व्हायचं नाही, आत्मनिष्ठ व्हायचं नाही, तर मला काय व्हायचंय? घेईन मी जन्म याजसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया. मला पुन्हा पुन्हा जन्माला यावंसं वाटतं, पुन्हा पुन्हा तुझं नाव घ्यावंसं वाटतं. म्हणून तुकोबाराय म्हणतात की जरी आत्मनिष्ठ जगाच्या बाजारात असतील, जरी ते जीवनमुक्त होणार असतील, परंतु त्यांना भक्तिसुख मिळणार नाही. अभंगाचं दुसरं चरण.
आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त, आ
वा
आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त, आ
आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त, ओ आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त,
परी परिभक्ती सुख दुर्लभ त्या, परिभक्ती सुख दुर्लभ त्या, आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त, आ आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त, आ
आ परिभक्ती सुख दुर्लभ त्या, परिभक्ती सुख दुर्लभ त्या, परिभक्ती सुख दुर्लभ त्या, परिभक्ती सुख दुर्लभ त्या, आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त, ओ आत्मनिष्ठ जरी झाले
दुर्लभ त्या
झाले जीवन मुक्त, आ
जीवन आत्मनिष्ठ
जरी झाले जीवन मुक्त.
आत्मनिष्ठ जरी झाले जीवनमुक्त, परिभक्ती सुख दुर्लभ. जे भक्ती सुख शबरी मातेला मिळालं ते फार काळानं राजा राम रावणाला मिळालं, पण ते भक्ती सुख चौदाशे वर्ष जगणाऱ्या चांगदेवाला मात्र मिळालं नाही. मिळालं का? जो चौदाशे वर्ष जगत असताना जो शंभर वर्ष मृत्यूच्या गाढ निद्रेमध्ये असायचा आणि जिवंत झाल्यावरती मेलेल्या सगळ्या माणसांना जिवंत करायची एवढी ताकद होती पुन्हा चांगदेवात. जीवनमुक्त. ज्ञानोबाराय अमृतानुभवाच्या ग्रंथामध्ये जीवनमुक्ताची लक्षणं सांगतात की जो सुखदुःखाच्या पलीकडे आहे, ज्याला देवाच्या नावाचं वेड लागलंय, पण हे वेड लागत असताना जेव्हा त्याच्या प्रारब्धामध्ये संचितामध्ये कुठेतरी परमार्थाची माया आडवी आली आणि म्हणून तो भक्तीपासून दूर गेला, त्याला भक्तिसुख मिळत नाही. सगळ्यांनाच आईचं प्रेम मिळत नाही, सगळ्यांनाच पत्नीचं प्रेम मिळत नाही, सगळ्यांनाच बंधुप्रेम मिळत नाही लक्ष्मणासारखं, सगळ्यांनाच पतिव्रते सीतासारखी पत्नी मिळत नाही आणि सगळ्यांनाच परमार्थ मार्गामध्ये देवाची प्राप्ती होत नाही. म्हणून जरी आत्मनिष्ठ असतील पण ते जीवनमुक्त असतील, पण भक्तिसुख काय त्यांना मिळत नाही. याचं कारण काय? याचं कारण एकच आहे, जगाच्या बाजारामध्ये तुम्ही कितीही मोठा व्यवहार करा, कितीही मोठा व्यवहार करा, पण जोपर्यंत प्रभू रामचंद्र शबरीच्या आश्रमात गेले नाही तोपर्यंत शबरी पतित पावन झाली नाही. जोपर्यंत भगवान रामचंद्र त्र्यंबकेश्वरी गेले नाही आणि आई अहिल्याचा उद्धार झाला नाही, त्याच पद्धतीनं जोपर्यंत देव आपल्यावर कृपा करत नाही देवाला आपण आवडत नाही. आता मला सांगा, जगाच्या बाजारामध्ये आपण कुणाला तरी आवडावं म्हणून आपण काय काय करतो? आता माझं कीर्तन सगळ्या जगाला आवडावं म्हणून माझा किती मोठा अट्टहास चालू आहे का नाही? मला लाईक्स मिळावेत आहे का नाही? मी एक मोठा वक्ता आहे व मोठा चांगला चतुर आहे असं मला जगाने म्हणावं, यासाठी मग माझ्या पुढे पुढचं बोलायचं नाही मला. विठाला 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 विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
हा, कारण इथं बंधनं आहेत आणि ते बंधनं पाळले पाहिजे. हे बंधनं पाळत असताना मी एकच गोष्ट सांगेल, खरा परमार्थ जर सुरू करायचा असेल आजच्या जगामध्ये, माझं वाक्य नीट ऐका हा, आजच्या जगामध्ये खरा परमार्थ करायचा असेल ना तर प्रत्येक नवऱ्यानं आपल्या बायकोला सकाळी उठल्याबरोबर रामकृष्ण हरी म्हटलं पाहिजे आणि प्रत्येक बायकोनं सुद्धा नवऱ्याला उठल्याबरोबर रामकृष्ण हरी म्हटलं पाहिजे. जोपर्यंत घराघरातून ही रामकृष्ण हरी मंत्राची ज्योत जगामध्ये उजळत नाही तोपर्यंत हा भागवत संप्रदाय धर्मसत्ता राजसत्तेला भिडून भारत महासत्ता बनू शकत नाही. भारताला जर महासत्ता बनवायचं असेल ना तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट धर्मसत्ता आणि राजसत्ता एकत्र आली पाहिजे. जी छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकोबाराय एकत्र आले, शक्ती आणि भक्तीचं युनिट जमलं. जसं आता या ठिकाणी चॅनल, तुम्ही सगळे श्रोते आणि आम्ही एक संघ आहोत म्हणून हा कार्यक्रम लोकांसमोर जाणार आहे. तसं तसं आपल्यातली भक्ती आणि आपल्यातली शक्ती, भावे विन भक्ती, बरं का नाही?
ती मुक्ती
भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, आणि बळे विन शक्ती, भावे विना देव न कळे निसंदेह, गुरुविना अनुभव,
बोलू नये ऐसा कळे.
भावाशिवाय काही नाही. म्हणून जोपर्यंत आपण देवावर भाव देत नाही, जोपर्यंत आपण देवासाठी रडत नाही, जोपर्यंत आपण देवासाठी हा देह त्यागत नाही, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो चरण न सोडी सर्वता. तुकोबाराय म्हणतात मी वैतागलो, चार मुलं आणि दोन बायकांचा प्रपंच करताना देवा ऐसा करी उपकार देहाचा विसर पाडी मज. आणि सत्तावीस वर्षानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार झाला. आजच्या विज्ञान युगामध्ये त्याला चमत्कार म्हटलं जात नाही असो, पण हा चमत्कार आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा होतो, पण तो स्मशान वैराग्य इतका आहे. आणि म्हणून देवानं आपल्यावर कृपा करावी, जसं आईनं आपल्यावर कृपा करावी तसं आपण आईशी गोड बोलतो. सासूनं आपल्यावर कृपा करावी, आपल्याला गोडधोड खाऊ घालावं, आपण तेवढं गोड बोलतो. एखाद्या शत्रूनं आपलं मित्र व्हावं, आपण तेवढं गोड बोलतो. ॲडजस्टमेंट, तडजोड करतो का नाही? तसं आपण देवाशी तडजोड करावी. देवाला सांगावं, माझ्या स्वप्नात ये, माझ्याशी बोल, मला तुझ्याशी बोलायचं आहे. काय बोलायचं आहे? मला देवा तुझ्याशी एकच गोष्ट बोलायची आहे. तुझं नाव जगाच्या बाजारामध्ये विकतं हे तुला कळत नाही, पण मला कळलंय, हे वर्म मला कळलंय. आणि हे वर्म मला तुका म्हणे आम्हा कळले त्याचे वर्म, आणि जे जे कर्म धर्म नाशिवंत. आपण जे काय जगतोय हे सुद्धा नाश पावणार आहे, आपण काय धर्माचं काम केलं हे सुद्धा नाश पावणार आहे, पण उरणार काय? तुका म्हणे एक मरणाची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. मागं काय उरणार आहे? चांगलं केलं तेच उरणार आहे. चांगलं बी पेरलं तर चांगलं येतील, है का नाही? शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. म्हणून चांगलं आयुष्य जगायचं असेल, म्हणून मी नेहमी सांगतो, पाहे पाहे पा शरीराची आगावा, जया लागी आले पांडवा, तो कार्यार्थ अगवा सांडोनिया. देहाच्या गावाला कशासाठी आलोय आपण? देहाच्या गावालिया जन्म मृत्यूच्या सोळिया, ना म्हणून हे धनंजया जया परी. जन्माला आलोय ना मरायचं एक दिवस, पण माझं मरण असं असेल ना, माझं मरण असं असेल, जब हम पैदा हुए थे तब लोग हंस रहे थे और हम रो रहे थे, ऐसी करनी कर चलो हम हसे और लोग रे. विठाला विठाला. म्हणून हे वर्म भक्तीचं आपल्याला जर कळलं तर आपल्या आयुष्यामध्ये खरोखर तो परमात्मा पांडुरंग प्रभू रामचंद्र आपल्याला प्राप्त होईल. हे अभंगाचं तिसरं चरण आहे.
तुका म्हणे कृपा करिला नारायण, तुका म्हणे कृपा करिला नारायण,
तुका मने कृपा करिला नारायण, तुका मने कृपा करिला नारायण.
आ तरीच हे वर्म पडे ठाई, तरीच हे वर्म पडे ठाई, आत्मनिष्ठ जरी झाले जीवनमुक्त, आत्मनिष्ठ जरी झाले जीवनमुक्त,
वा,
तरीच हे वर्म पडे ठाई, तरीच हे वर्म पडे ठाई.
वर्म पडे ठाई, तरीच हे वर्म पडे ठाई, आत्मनिष्ठ जरी झाले जीवनमुक्त, आत्मनिष्ठ जरी झाले जीवनमुक्त.
आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त, आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त.
वर्म एकच आहे, भक्तीचं एकच वर्म आहे की ते देवाचं नामस्मरण करणं. ऑटोमॅटिक देव आपल्याला प्राप्त होईल. मग मोठ्या प्रेमानं भजन करूया. विठोबा
कुमाई जय जय
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
बार
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
विठोबा रखुमाई,
जय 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 विठोबा
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई,
रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, हा हा हा, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
आजच्या कलियुगामध्ये, स्पर्धेच्या युगामध्ये, प्रसार माध्यमांनी भरलेल्या युगामध्ये जर खरा परमार्थ करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट देवाचं नाव. मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांची. आपल्या मुखामध्ये देवाचं नाव पाहिजे. कामामध्ये काम काही म्हणा राम राम जातील बहुश्रम सुख होईल दुःखाचे. नुसते कीर्तन ऐकून चालणार नाही, कीर्तन जगली पाहिजे. कारण कीर्तन जगल्यावर कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. हरीच आपल्यामध्ये येतो आणि आपलं शरीर नाश पावतो, उरतो तो फक्त प्राण, उरतो तो फक्त आत्मा, आणि तो अविनाशी आहे, आनंद घन आहे, सच्चिदानंद घन आहे. हे वर्म ज्याला कळलं, हे वर्म ज्याला कळलं तो भक्ती मार्गामध्ये सफल आहे. म्हणून आज या ठिकाणी हे चिंतन मांडत असताना ज्या साधू संतांच्या विचारानं पुनीत पावन होऊन ज्या देशामध्ये राहत असताना मला हा नरदेह प्राप्त झाला, या नरदेहाच्या साधनानं तुम्हा सर्वांच्या साक्षीनं, मायबाप संत आणि देवाच्या साक्षीनं हे चिंतन भगवान पांडुरंग यांच्या चरणी समर्पित करत असताना, मला साथ देणाऱ्या सगळ्यांच्या चरणी समर्पित करत असताना, माझ्या आईवडील यांच्या चरणी समर्पित करत असताना एक मोलाचा संदेश देईल आणि या ठिकाणी मी थांबेल. भक्ती, प्रेम आणि सुख या तीन गोष्टी फार गरजेच्या आहे. कारण भक्तीनंतर प्रेम आहे, प्रेमानंतर सुख आहे आणि सुखानंतर पुन्हा जन्म नाही, पुन्हा मृत्यू नाही, असं मानवाचं सूत्र असताना या सूत्रामध्ये आपल्याकडे खूप ज्ञान आहे पण फायदा नाही. मुका झालो वाचा गेली होतो पंडित महाज्ञानी. ज्ञानानंच माणूस समाधानी होईल असं अजिबात नाही, पैशानं समाधानी होईल असं अजिबात नाही. खरं सुख जर मिळेल देवा कारणे भाव तस्मात.
आपला देवावर दृढ भाव पाहिजे आणि तो दृढ भाव व्यक्त करण्यासाठी आपली इंद्रिय आपल्याला सांभाळता आली पाहिजे, आपलं मन आपल्याला सांभाळता आलं पाहिजे. हा शरीर रथ आहे आणि या रथाचा लगाम म्हणजे मन आहे, सारथी बुद्धी आहे आणि घोडे म्हणजे पंचज्ञानेंद्रिय पंचकर्मेंद्रिय आहेत. हे सावरले पाहिजे, सांभाळले पाहिजे आणि त्यासाठीचं वर्म आपल्याला कळलं पाहिजे. निजरोती काढी सर्व माया तोडी इंद्रिया सवडी लपू नको लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया एरझार हारी शिवाय या जगात काही नाही.
हरे
म्हणून हारी प्राप्ती शिवपाय धरावे संतांचे ते पाय.
पाय
मग ज्या सकल संतांनी आपल्याला हा मंत्र दिला भक्तिप्रेमाचा आणि देवाला प्राप्त करण्याचा, त्या साधू संतांचं आपण भजन केलं पाहिजे, बरोबर का नाही? पण मोठ्या प्रेमानं हात वरती करून जोरात टाळी वाजवून आपल्याला त्या संतांचं भजन करायचं आहे. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर
आ ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
भक्तिप्रेम सुख नेनावे अनेका पंडित वाचका ज्ञानी यांसी आत्मनिष्ठ जरी झाले जीवनमुक्त तरी भक्ती सुख दुर्लभ त्या. तुका म्हणे काय कृपा करील नारायण तरीचे हे वर्म पडो ठाई. या अभंगावर चिंतन मांडताना चुकलेले शब्द माझ्या वाणीचा दोष, चांगले शब्द साधू संतांचे विचार. आणि म्हणून हे विचार देवाची द्वारी कीर्तनाची वारी या माध्यमातून जगात पोचताय. तर आपण आपल्या घरी आजूबाजूला जाहिरात करून या फक्त मराठी चॅनलच्या वतीनं आपण सगळ्यांना ही माहिती द्यावी की गोड देवाचे नाव आपल्या मुखात यावं आणि आपलं जीवन कृत कृत्यार्थ होऊन जावं. जय विठ्ठल,
जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय. कोणी नेले परे
जय विठ्ठल.
वेडे वाकुडे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
वेडे वाकुडे नाही विचारिला अधिकार म्या पुला का म्हणे ज्ञानेश्वरा पाय राखा पाया पैकी करा
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही करा क्षमा अपराध महाराज तुम्ही देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
देव तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
तुकाराम पंढरीनाथ
निवृत्तीनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
तर मंडळी, आज आपण इथेच थांबूया. उद्या पुन्हा भेटू. तोपर्यंत पांडुरंगाच्या भक्तीमध्ये आपण सगळेजण लीन होऊया. बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी.